Ratnagiri जिल्ह्यातल्या खेडमधील लोटे या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊली जीवन मुक्तिधाम सेवेच्या गोशाळेमध्ये असणाऱ्या हजारो देशी गायींच्या चाऱ्यासाठी कर्मवीर भगवान कोकरे महाराज उपोषणाला बसले असून आज चौथ्या दिवशी देखील उपोषण सुरू आहे. खेडमधील लोटे या ठिकाणी असणाऱ्या या गोशाळेमध्ये 1100 गायी आहेत. शासनाकडून कुठल्याही प्रकारची मदत या गायींना चारा आणि पाण्यासाठी होत नाही. तसेच या गोशाळेचा जागेचा प्रश्न देखील स्वतः मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्यानंतर देखील सुटलेला नाही. अशा अनेक मागण्यांसाठी गोशाळेचे भगवान कोकरे महाराज हे लोटे येथील गोशाळेतच उपोषणाला बसले असून ते 22 फेब्रुवारीपासून उपोषण करत आहेत. आज उपोषणाचा चौथा दिवस असून शासनाने याची दखल घेण्याचे आवाहन कोकरे महाराजांनी केले आहे.
देशी गोवंशाच्या चाऱ्यासाठी सत्याग्रहाचा आजचा तिसरा दिवस आहे. दिनांक 22 फेब्रुवारी 2024 या तारखेला आपण सुरू केलं. आजचा तिसरा दिवस हे आंदोलन सुरू आहे आणि गेली वर्षभरातलं हे चौथं उपोषण आहे. महाराष्ट्र शासनाने आम्हाला ज्या ज्या आश्वासनं दिली होती त्या एक वर्षामध्ये कुठलंही आश्वासन पूर्ण झालं नाही. 2.75 लाख रुपये यावर्षी गोशाळेचं आत्ता बिल आलेलं आहे, लाईट बिल. त्या बिलासंदर्भात सुद्धा एक वर्ष झगडलो, काहीच नाही झालं. शासनाकडं 25 लाख रुपये गोशाळेचं अनुदान मंजूर होऊन पडून आहेत, पण आजपर्यंत एकही रुपया मिळालेला नाही. 8 दिवसात देतो म्हणून सांगितलं होतं. मंत्रालयाच्या पायऱ्या झिजल्या, जाऊन जाऊन थकलो आणि आत्ता गोठ्यातली गुरं उपाशी मरण्याची परिस्थिती आली तरीसुद्धा ते मिळाले नाहीत. जागेचा प्रश्न सोडवण्यासंदर्भातही सरकारने सांगितलं होतं येत्या महिन्याभरात आपण सोडवू. आज एक वर्ष पूर्ण झालं पण अजून तो जागेचाही प्रश्न सोडवलेला नाही. आणि तसेच महाराष्ट्रातल्या अनेक गायींच्या चाऱ्याचा प्रश्न आहे. मी हात जोडून सरकारला विनंती करतो, आपण खूप आशीर्वाद आपल्या सरकारला लाभेल, आपण खूप चांगलं काम करताय.